शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला शेतकरी बंधू जो आहे तो आपल्याकडील जनावरांना म्हणजे गायी असतील, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांना पशुधन असं संबोधतो. अर्थातच ही जी जनावरं आहेत ही शेतीसाठी अत्यंत उपयुक्त अशी जनावरं आहेत. एका अर्थाने शेतकऱ्यांसाठी ही लाख मोलाची जनावरं आहेत. परंतु होतं काय, ऋतुचक्राप्रमाणे जेव्हा एक ऋतू बदलतो आणि दुसरा ऋतू सुरू होतो तेव्हा हवामानामध्ये आणि तापमानामध्ये बदल होतो आणि त्याचाच परिणाम म्हणजे अनेक प्रकारचे विषाणूजन्य, जीवाणूजन्य आणि संसर्गजन्य आजार उद्भवतात. या आजारांकडे जर शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर जी जनावरं आहेत ती दगावतात देखील. ही जनावरं दगावू नयेत आणि त्यासाठीच शेतकऱ्यांनी या हिवाळ्यामध्ये पशुधनाची नेमकी कशी काळजी घ्यावी या संदर्भात आजच्या कार्यक्रमात आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर पंकज हासे सर. सर, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर पंकज हासे सर हे पशुवैद्यकीय महाविद्यालय मुंबई परळ येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. सर, आपल्या कार्यक्रमात पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्याकडे साधारणतः तीन ऋतू असतात, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा.
निश्चितपणे.
आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये तापमान अत्यंत खाली गेलेलं असतं.
नक्कीच.
हा हिवाळा जो ऋतू आहे तो जनावरांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नेमका कसा आहे?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हिवाळा ऋतू हा जनावरांच्या संदर्भाने जर म्हणायचं झालं तर अतिशय पोषक आणि उपयुक्त असा ऋतू आहे.
बर.
जसा माणसाच्या साठी जसा हिवाळा ऋतू चांगला आहे तसंच जनावरांच्यासाठी सुद्धा एक पोषण तत्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा एक ऋतू म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही. वर्षभराची जी ऊर्जा आहे ती साठवण्याचा काळ म्हणजे हिवाळा.
तर अशा या काळामध्ये आत्ताच आपण बोललो, चर्चा केली की ऋतू संक्रमणाच्या काळामध्ये अनेक आजारांना वे आमंत्रण दिलं जातं. त्याच्यामध्ये जीवाणूजन्य, विषाणूजन्य अनेक आजार आहेत आणि हा जो हिवाळा आजार आहे याचं महत्त्वाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या काळामध्ये वातावरणाचं तापमान आहे ते कमी असतं.
हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्द्रता ही मध्यम स्वरूपाची असते. सर्वत्र मुबलक प्रमाणात पाणी असतं आणि पाणी असल्यामुळे साहजिकच चारा असतो. नुकताच पावसाळा संपलेला आहे, हिरवगार गवत असतं आणि त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टींचा परिणाम जनावरांच्या शरीरावर होत असतो. या सर्व गोष्टी अनुकूल असल्यामुळे जनावरांच्या शरीरावर त्याचा पोषण तत्वांच्या दृष्टीने चांगला परिणाम होतो आणि त्यामुळेच हिवाळा हा ऋतू जनावरांच्या एकंदरीतच तब्येतीसाठी आणि प्रजननक्षम गोधनासाठी अतिशय उत्तम काळ समजला जातो.
जेव्हा प्रजनन काळ असं आपण म्हणतो, हिवाळ्याच्या संदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
प्रजनन काळाच्या संदर्भाने जर बोलायचं झालं तर जनावरांसाठी उत्तम काळ आहे.
बर.
म्हणजे खूप जे जुनाट आजार आहेत ते जर आपल्याला निदान करायचे असतील किंवा त्यांचं जर आपल्याला त्या आजाराचं निराकरण करायचं असेल तर हिवाळ्यासारखा दुसरा ऋतू नाही. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनावराच्या प्रजननाची पहिली पायरी म्हणजे माज. जनावरांनी उत्तम माज दाखवणे, वेळेत दाखवणे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या माजाच्या काळामध्ये जनावराचा जो एक सोट पडतो, तो जो स्राव बाहेर येतो त्या स्राव हा अतिशय पारदर्शक असणं किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जंतूचं इन्फेक्शन असता कामा नये हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याचं निदान हे हिवाळा ऋतूमध्ये होत असतं.
बर.
त्यासाठी शेतकरी बंधूंनी आणि पशुपालकांनी रोज सकाळी गोठ्यामध्ये अगदी सकाळी लवकर जर गेलात तर जे उत्तम माजावर असणारे जे जनावरं आहेत ते या ठिकाणी सोट गाळलेले आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळीसुद्धा जनावरे चरून आल्यानंतर हा सोट आपल्याला दिसतो. तर त्याच्यामुळे माजाचं जर उत्तम निरीक्षण करायचं असेल तर हिवाळा काळ उत्तम आहे. म्हशींच्या संदर्भाने मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू शकतो की म्हशींमध्ये मुकामाज खूप कॉमन आहे.
बर.
तर मुकामाज असल्यामुळे आपल्याला ते जनावर माजावर आहे की नाही ते लक्षात येत नाही आणि जर माजावर आहे हे लवकर लक्षात आलं तर त्याला आपण निश्चितपणे कृत्रिम रेतन करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे वंध्यत्व निवारण आहे, सांसर्गिक जर गर्भपात आहे, अशा आजारांचं निराकरण करण्यासाठी किंवा यांचं निदान करण्यासाठी हिवाळा हा एक उत्तम आपल्याला ऋतू समजला जातो. यामध्ये जे जनावरं गाभण होतात ते निश्चितपणे उत्तम प्रकारच्या कालवडी या ठिकाणी देतात.
बर.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं जे आपण म्हणतो ते या काळात आपल्याला निश्चितपणे दिसून येतं. त्याच्यामुळे प्रजननाच्या संदर्भाने हा हिवाळा जो आजार आहे तो अतिशय उत्तम आहे आणि पशुपालकांनी या काळामध्ये आपली जनावरं पशुवैद्यकाकडून तपासून घेणे आणि जर आजारी असतील तर त्याचं निराकरण करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हिवाळा आता सुरू झालेला आहे.
हो,
हिवाळ्यामध्ये नेमके कोणकोणते आजार जनावरांना होतात?
थंड आणि शीतल हवा असल्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी श्वसन संस्थेच्या संदर्भाने जे आजार आहेत ते या ठिकाणी उद्भवण्याची दाट शक्यता असते.
बर.
निमोनिया हा जो एक आजार आहे म्हणजे ज्याला आपण फुफ्फुसाचा दाह असं म्हणतो तो यावेळी आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्यामध्ये आपल्याला जनावराच्या नाकातून वगैरे अनेक स्राव आलेले दिसतात, हा न्यूमोनिया आजार. त्याचप्रमाणे आंतरपरजीवी आणि बाह्य परजीवी, म्हणजे आंतरपरजीवीमध्ये वेगवेगळे पोटातले वर्म्स वगैरे असतील, गोलकृमी, पट्टकृमी वगैरे असे जे म्हणतो ते आपल्याला झालेली दिसतात. कारण नुकताच पावसाळा झालेला असतो आणि या पावसाळ्याचा अशुद्ध पाण्याचा संपर्कात जनावरे आल्या कारणाने त्या ठिकाणी पोटामध्ये वर्म्स किंवा आपण त्याला जंत झालेली असं म्हणतो, त्याला आंतरपरजीवी म्हणतो. बाह्य परजीवी उदाहरणार्थ माशा, कीटक, मच्छर हे जे बाह्य परजीवी आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी झालेले दिसतात. त्याचप्रमाणे लाळ्या खुरकूत आजाराचं जे केसेस किंवा जे आजारी जनावरं दिसतात ते सुद्धा या काळामध्ये दिसून येतात. काही जनावरांचं या ठिकाणी तापमान आपल्याला अचानक खाली गेलेलं दिसतं. आणि सर्वात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी जनावरे गाभण आहेत, जी जानेवारीमध्ये गाभण राहिलेली जनावरं आहेत ती या नोव्हेंबर डिसेंबर महिन्याच्या काळामध्ये ते विणतात, म्हणजे ते वासरू देतात. त्या अनुषंगाने जे रिटेन्शन ऑफ प्लासेंटा म्हणजे ते एखाद्या जनावराचा प्लासेंटा बाहेर न येणे किंवा त्याच्या प्रजनन क्षमतेशी संबंधित जे काही थोडे थोडे आजार आहेत ते या ठिकाणी उद्भवू शकतात. त्याचप्रमाणे हायपोकॅल्शिमिया म्हणजे शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होणे, कारण जनावर ज्यावेळेस एखाद्या वासराला जन्म देतं त्यावेळेस त्याच्या शरीरातलं कॅल्शियमचे प्रमाण हे ठिकाणी कमी होतं, म्हणून हायपोकॅल्शिमिया म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण कमी होणे हा सुद्धा एक आजार आपल्याला या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये दिसून येतो.
म्हणजे साधारणतः आपल्याला असं म्हणता येईल की काही आंतरपरिजीवी आणि काही बाह्य परजीवी असे जे काही कीटक आहेत त्याच्यामुळे होणारा आजार किंवा विविध प्रकारचे आजार जनावरांना होतात.
निश्चितपणे हां, हो, होतं,
परंतु सर मला सांगा की आता तुम्ही न्यूमोनियाचा उल्लेख केलात, हा आजार नेमका कशामुळे होतो आणि त्याची लक्षणं नेमकी कशी ओळखायची?
हो, निश्चित. तर हिवाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा होणारा आजार म्हणजे निमोनिया. तर त्याला असं एक निश्चित प्रकारे एक कारण सांगता येत नाही, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे जनावरं बाहेर थंडीत बांधलेली असतात किंवा पा पावसाळ्यात, आता आपण हिवाळ्यात सुद्धा बऱ्याच वेळेला पावसाच्या सरींचा अनुभव घेतलेलाच आहे, तर अशी जी जनावरं आहेत ती जर पावसात बांधली गेलेली असतील तर त्यामुळे जनावराला निमोनिया आजार होतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये जीवाणूजन्य, विषाणूजन्य आणि बुरशीजन्य असे सुद्धा विविध प्रकार आहेत ज्यामुळे जनावराला निमोनिया होतो.
बर.
निमोनिया आजार ओळखणं फारसं अवघड नाही आहे. त्याच्यामध्ये श्वसन संस्थेचा मूळचा दाह असतो, त्याच्यामध्ये जनावराच्या नाकातून एक चिकट स्राव नेहमी स्रवत असतो. त्याचप्रमाणे जनावराला धाप लागते, जनावर श्वास घेण्यासाठी नेहमी प्रयत्न करतं, मग त्याच्यामध्ये ते ओपन माउथ ब्रिदिंग म्हणजे जनावर तोंड नेहमी उघडून ठेवून श्वास घेण्याचा प्रयत्न करतं.
बर.
त्याचप्रमाणे जनावर काही अंशी मलूल सुद्धा दिसतं, जनावराला थोडासा थंडी असून सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला ताप आलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे जनावर बसताना त्याच्या फुफ्फुसावर ताण आल्यामुळे त्याला बसायला त्रास होतो आणि त्याचप्रमाणे जनावर नेहमी उभं राहण्यासाठी जास्त प्रेफर किंवा जास्त त्याला प्राधान्य देतं. तर अशा प्रकारची आपल्याला निमोनियाची जी लक्षणं आहेत ती या काळामध्ये दिसून येतात.
जेव्हा निमोनिया होतो त्यावरती उपचार नेमके काय आहेत?
तर निमोनिया हा श्वसन संस्थेचा आजार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण आपल्या जनावराला थंड हवेपासून संरक्षण करायचं आहे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी त्याला गोठ्यात बांधणे, त्याच्या अंगावर एखादं पोतं टाकणे किंवा आपल्या जनावराच्या गोठ्याच्या भिंती आहेत किंवा त्याला जर एखाद्या खिडक्या वगैरे असतील तर त्यांना पोतं बांधणे आणि आपण त्वरित पशुवैद्यकाचा सल्ला घेणं हे अतिशय गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी सांसर्गिक प्रकारचा निमोनिया असेल तर त्या या ठिकाणी आपणाला प्रतिजैविके किंवा काही तापशामक औषधे किंवा ते सर्दी कमी करण्यासाठी, त्याचं फुफ्फुसाचा दाह कमी करण्यासाठी काही आपल्याला औषधं देणं अतिशय गरजेचं असतं. ते शिरेवाटे पशुवैद्यकाकडून आपण देणं करून घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपली साधा उपाय शेतकऱ्यांनी करण्यासारखा म्हणजे गरम पाण्याची जी वाफ आहे त्याच्यामध्ये आपण एखादं इनहॅलंट किंवा विक्ससारखं एखादं जरी आपण टाकलं थोडंसं एक चिमूटभर तरी त्याचा चांगला परिणाम हा जनावरांच्या श्वसन संस्थेवर होऊन जनावराला श्वास घेण्यासाठी या ठिकाणी मदत होऊ शकते.
बरोबर. हिवाळ्यामध्ये जनावरांचा जो आहार आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आहारातून जर काही वेगळं काही खाल्लं गेलं तर त्यातून देखील विविध प्रकारचे आजार उद्भवतात.
निश्चित.
तर आहार नेमका कसा असावा?
हां, तर खूप सुंदर प्रश्न आहे आहाराच्या संदर्भाने. हिवाळ्यामध्ये जनावरांचा जो आहार आहे तो इतर ऋतूंच्या प्रमाण प्रमाणापेक्षा तुम्हाला तो वाढवावा लागतो.
बरोबर.
त्याचं कारण हे आहे की जनावराला त्याचं शरीर उबदार ठेवण्यासाठी साधारणतः त्याची बरीच चयापचयाची क्रिया वाढते आणि त्या अनुषंगाने त्याला त्याची एनर्जी किंवा ऊर्जा जास्त लागते आणि ही अधिकची ऊर्जा त्याला मिळवण्यासाठी त्याला अधिकचा आहार देणं अतिशय गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्याला खुराक जो आहे तो रोजच्या खुराकापेक्षा पाच ते दहा टक्के खुराक वाढवणं अतिशय गरजेचं आहे. वाळलेल्या चाऱ्याचं प्रमाण या ठिकाणी साधारणतः पाच ते दहा टक्के वाढवणं गरजेचं आहे. हिरवा चाऱ्याचं प्रमाण तुम्ही तेवढं ठेवलं तरी चालेल, कारण हिरवा चारा तसाही हिवाळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये मुबलक उपलब्ध असतो. त्याच्यामुळे खुराक वाढवणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण खुराक जर दिला तर त्या प्रमाणात शरीराला ऊर्जा मिळू शकते.
बरोबर.
खुराकाबरोबरच जनावरांना खनिज मिश्रण देणं अतिशय गरजेचं आहे. खनिज मिश्रणमुळे जनावरांची प्रजनन क्षमता या ठिकाणी वाढ होते. साधारणतः एकूण बावीस प्रकारचे खनिज मिश्रण आहेत, खनिज आहेत. त्याच्यामध्ये सात जी खनिजं आहेत त्याच्यामध्ये calcium, phosphorus, magnesium, sodium, chloride हे जे आहेत ते आपण मुख्य प्रकारचे खनिज समजतो आणि बाकीचे जे आहेत तांब, शिसं, लोह किंवा सेलेनियम हे यांना आपण छोट्या म्हणजे अल्प असणारे खनिज समजतो. या दोन्हीचं संतुलन देणं अतिशय गरजेचं आहे. साधारणतः जनावरांच्या आहारामध्ये एक टक्का मीठ हे असणं हिवाळ्यामध्ये अतिशय गरजेचं आहे आणि दोन टक्के खनिज मिश्रण यांचं जर प्रमाण आपण जर जनावराला हिवाळ्याच्या काळात दिलं तर त्याचा पूर्ण वर्षभर त्याचा आपण फरक असा म्हणता येईल तो आपल्याला या काळामध्ये जाणवतो.
बरं.
त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनी या खनिज मिश्रणाकडे, खुराकाकडे आणि वाळलेल्या चाराकडे लक्ष देणं हिवाळ्यामध्ये अतिशय गरजेचं आहे. कारण जशी प्रजनन क्षमता वाढते त्या प्रमाणामध्ये तुम्हाला आहार योग्य असणं अतिशय महत्त्वाचं आहे.
परंतु जेव्हा आपण हिवाळ्याचा विचार करतो तेव्हा पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून गोठ्याचं व्यवस्थापन असेल, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर गोठ्याचं आणि पाण्याचं व्यवस्थापन नेमकं शेतकऱ्यांनी कसं करायचं?
सर्वात अजून एक महत्त्वाचा जो आजार आहे जो आपल्याला हिवाळ्यामध्ये दिसून येतो तो म्हणजे जनावरांची बद्धकोष्ठता.
बर.
साहजिकच हिवाळा ऋतू आहे, त्याच्यामुळे जनावरांकडून पाणी कमी पिलं जातं आणि बद्धकोष्ठतेचं प्रमाण वाढ वाढतं. हा आजार जर कमी करायचा असेल तर जनावरांना पाणी देणं अतिशय गरजेचं आहे, स्वच्छ पाणी देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी थंड पाण्याऐवजी आपण साधं जे नियमित पाणी आपण जे वापरतो ते आपण जरी दिलं तरी जनावरांना ते अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला जनावरं पाणी पित नाहीत, अशा वेळेला आपण जर त्याच्यामध्ये साधारणतः एक टक्का मीठ जर पाण्यामध्ये टाकून दिलं तर बऱ्याच वेळेला पाण्याची चव बदलते आणि जनावर त्या चवीच्या अनुषंगाने जास्त पाणी पितात आणि बद्धकोष्ठतेचा प्रमाण या ठिकाणी कमी होऊ शकतं. पाणी देताना जनावराला पाणी नेहमी समोर असणं गरजेचं आहे. ज्यावेळी त्याला इच्छा होईल त्यावेळी ते जनावरांनी पाणी पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे झालं पाण्याच्या संदर्भाने. गोठ्याच्या संदर्भाने सांगायचं झालं तर गोठे ही हिवाळ्याच्या काळामध्ये साधारणतः पोत्यांनी बंद केलेले असावेत. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की रात्रीच्या वेळी गोठे बंद असावेत, परंतु दिवसाच्या काळामध्ये गोठ्यांचे जे पडदे आहेत, पोत्याचे पडदे, ते काढून टाकावेत, कारण त्या ठिकाणी व्हेंटिलेशन होणं अतिशय महत्त्वाचं आहे, त्या ठिकाणी वारं फिरणं ग महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच जो अमोनिया नावाचा एक गॅस तयार झालेला असतो एखाद्या गोठ्यामध्ये, तो कमी होण्याचं प्रमाण आपणाला या माध्यमातून करता येतं. गोठ्यांच्या ज्या भिंती आहेत त्याच्यामध्ये जे छोट्या छोट्या फटी असतात त्यामध्ये गोचीड नावाचा जो एक छोटासा परंतु जास्त आजार करणारा एक जो प्राणी आहे तो या ठिकाणी असतो आणि तो या ठिकाणी ब्रीडिंग करत असतो. त्याच्यामुळं हिवाळ्याच्या दिवसामध्ये फायरगनच्या माध्यमातून आपण या गोचिडाचं निर्मूलन चांगल्या प्रकारे करू शकतो. जनावरांच्या गोठ्याच्या ज्या भिंत भिंती संदर्भात बोललो, त्याचप्रमाणे जनावरांचे जे खालचे जे जमीन आहे ती शक्यतो धुमस केलेली असावी.
बर.
त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फरशीचा वापर या ठिकाणी कमीत कमी असावा, जेणेकरून काय होईल की ती फरशी थंड पडणार नाही आणि जनावराला या ठिकाणी उबदार राहण्यासाठी मदत होईल. हिवाळ्यामध्ये गोठे वारंवार धुवू नयेत, त्याच्यामुळं त्या ठिकाणी ओलावा राहतो, जनावराला गारवा निर्माण होतो आणि साहजिकच न्यूमोनियासारखा आजार होऊ शकतो. त्याच्यामुळं हे पाणी आणि गोठा याकडं जर आपण हिवाळ्यामध्ये लक्ष दिलं तर निश्चितपणे आपण ज्या आजारांवर चर्चा केली त्या ठिकाणी कमी उद्भवू शकतात.
नवजात वासराचा जेव्हा विचार करतो, नवजात वासराची हिवाळ्यामध्ये कशा प्रकारे काळजी घ्यायची?
साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये जे जनावरं गाभण असतात ते साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरच्या काळा काळामध्ये ते वितात. त्याच्यामुळे या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला वासरांचं प्रमाण झालेलं दिसतं.
बर.
आणि वासराचं जन्मल्यानंतर जर नियोजन केलं नाही, साधारणतः दहा ते वीस टक्के मरतूक ही वासरांमध्ये होते.
बर.
ती जर मरतूक आपण टाळू शकलो तर निश्चितच आपलं आर्थिक उत्पादनामध्ये या ठिकाणी वाढ होऊ शकते. सर्वात महत्त्वाचं माझं शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की ज्यावेळेस गाई वासरू देते त्यावेळी तीन ते चार तासामध्ये त्याच्या वजनाच्या दहा टक्के चीक ह्या वासराला पाजणं अतिशय महत्त्वाचं आहे. चीक म्हणजे विल्यानंतर गाई जे पहिलं दूध देते त्याला चीक असं म्हणतात आणि ते वासराच्या दहा टक्के पाजणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
बर.
त्या चिकामधून त्या वासराला पूर्ण त्याच्या आयुष्यासाठी मिळणारी एक प्रतिकार क्षमता, एक ऊर्जा या ठिकाणी मिळत असते. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनी वासराच्या संदर्भाने ही गोष्ट ठेव अतिशय लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जनावराचं नाळ कापणे. त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला आपण पाहतो की नाळ कापताना एखादं आपल्याकडे जे उपलब्ध असेल ब्लेड, चाकू ते वापरलं जातं, परंतु स्वच्छ कात्रीने, निर्जंतुक केलेल्या कात्रीने जर आपण नाळ कापली तर त्या ठिकाणी इन्फेक्शन किंवा संसर्ग होण्याची शक्यता अतिशय कमी असते.
बरोबर.
त्याच्यानंतर वासरू जन्मल्यानंतर त्याला पाठीमागचे दोन पाय वर धरून जर आपण उचललं आणि त्याच्या नाकातला श्लेष्मा किंवा जर चिकट स्राव जर काढला तर निश्चितपणे त्याला श्वास घेण्यासाठी या ठिकाणी फायदा होतो. आणि वासरू ज्यावेळेस जन्मतं त्याला त्याच्या गाईजवळ ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. गाईने वासराला चाटणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या जर गोष्टी व्यवस्थित झाल्या तर वासरांमधली होणारी मरतू या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे टाळता येऊ शकते.
नक्कीच सर. सर, जनावरांमध्ये लाळ्या खुरकत हा जो आजार आहे तो देखील मोठ्या प्रमाणात दिसतो आणि सध्या शासनाच्या माध्यमातून लसीकरण देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्या संदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
हा, निश्चितपणे लाळ्या खुरकूत हा एक महत्त्वाचा आजार आपल्या पूर्ण भारत देशामध्ये आहे आणि शासनाचं ते धोरणसुद्धा आहे की या आजाराचं पूर्ण उच्चाटन करणे, त्याच्यासाठी वर्षातून दोन वेळेला व्हॅक्सिनेशन करणं किंवा लसीकरण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या व्हॅक्सिनेशन किंवा लसीकरणाचा टप्पा सध्या महाराष्ट्र शासनातर्फे वेगवेगळ्या गावामध्ये, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर अतिशय काटेकोरपणाने राबवण्यात येत आहे. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपल्या जनावराला आपण कोणताही मनामध्ये शंका न ठेवता लाळ्या खुरकूत रोगाचं लसीकरण करून घ्यायचं आहे. प्रत्येक पशुवैद्यकीय अधिकारी आपल्या गोठ्यावर येतील, परंतु ती आपली सुद्धा एक जबाबदारी आहे की लाळ्या खुरकूत आजाराचं आपण नियंत्रण करणं अतिशय गरजेचं आहे. कारण लाळ्या खुरकूत आजारावर मी एकच सांगेल, prevention is better than cure. म्हणजे त्या आजार होण्यापेक्षा त्याला टाळलेलं बरं, कारण तो झाल्यानंतर खूप सारा खर्च येतो आणि साधी तुम्ही एक त्याला लसीकरण जर करून घेतलं तर त्याला खूप एक छान अशी इम्युनिटी.
सर, हे लसीकरण जे आहे ते निःशुल्क आहे?
हां, ते आपल्याला एक नाममात्र शुल्कामध्ये आपणाला हे पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये हे लसीकरण आपल्याला करून मिळतं.
बर बर
परंतु पशुपालकांनी ते करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण स्वतः पशुवैद्यकाला संपर्क करणं अतिशय गरजेचं आहे.
अगदी जाता जाता हिवाळ्यात पशुधनाचे आरोग्य व्यवस्थापन या विषयाच्या अनुषंगाने आपले जे पशुपालक आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
हिवाळा हा एक उत्तम ऋतू आहे. आपलं प्रजनन, पोषण उपयुक्त होण्यासाठी जसं मानवजातीला हिवाळा चांगला आहे तसंच आपल्या प्रिय जनावरांसाठी सुद्धा हिवाळा ऋतू खूप चांगला आहे.
हो,
आपल्या प्रजनन क्षमतेशी संबंधित जे आजार आहे, जुनाट आजार आहे, ते आपण दुरुस्त करून घ्या. जनावराला पूर्ण वर्षभर टिकणारी अशी एक शक्ती, ऊर्जा आपण या काळामध्ये द्या. त्यानिमित्ताने जनावराला पुढच्या उन्हाळ्यामध्ये जो एक स्ट्रेस किंवा ताण येण्याची जी शक्यता असते ती आज जर आपण जर काळजी घेतली तर निश्चितपणे कमी होऊ शकते. त्याच्यामुळं हिवाळा या ऋतूकडे आपण एक
सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू शकतो.
सकारात्मक दृष्टीने जर पाहिलं तर निश्चितपणे ही एक संधी म्हणून आपण या फायदा घेऊ शकतो आणि आपल्या प्र पशुधनाचं चांगल्या प्रकारे संरक्षण करू शकतो.
सरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे हिवाळा हा ऋतू जनावरांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त असा ऋतू आहे. फक्त आपल्याला इतकी काळजी घ्यायची आहे की या ऋतूमध्ये जनावरांचं आहार व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन आणि गोठ्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर हा ऋतू अत्यंत पोषक असा ऋतू आहे असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि या विषयाच्या अनुषंगाने आपल्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.